गाईज, आपण आता पोहोचलेलो आहोत the star कसिनोला. हे ऑस्ट्रेलियाचं सिडनीतलं सगळ्यात मोठं कसिनो आहे. तुम्ही बघू शकता गाईज, फार मोठा कसिनो आहे. तर या कसिनोच्या आतमध्ये तर आपण जाणार नाही आता, कारण या कसिनोमध्ये मी ऑलरेडी भरपूर वेळा गेलेलो आहे, 2016, 2017 आणि 2018 साली. तर आम्ही कंटिन्यू या कसिनोमध्ये जात राहायचो फिरण्यासाठी, बघण्यासाठी की गॅम्बलिंग कशी करतात, बेटिंग कशी करतात, हे सगळं बघण्यासाठी जायचो आम्ही, कारण आपल्याला त्याच्यातलं काही नॉलेज नव्हतं. तर काही हा सगळ्यात मोठा कसिनो आहे. हे बघा, त्याच्या बाहेर लिहिलेलं आहे the star. The star casino हा सगळ्यात मोठा कसिनो आहे आपल्या सिडनीतला. I mean, तुम्ही ऑस्ट्रेलियाचा पण म्हणू शकता. हे बघा, ओ my goodness, किती मोठा आहे गाईज. हे बघा, पूर्ण एरिया त्यांचाच आहे आणि याच्या समोरचा जो व्ह्यू आहे ना गाईज, तो पण अतिशय सुंदर व्ह्यू आहे असा. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी फ्रंट कॅमेरा करून दाखवतो. तर ह्या कसिनोच्या समोर, एक्झॅक्ट समोर रोड क्रॉस करून घेऊया आपण. रोड क्रॉस करून तुम्हाला मी तो व्ह्यू दाखवतो. इथं सगळे बोट्स वगैरे पार्क होतात रात्री आणि तुम्ही इथून रेंट वगैरे पण करू शकता बोटिंग. आम्ही इथंच येऊन बसायचो रात्री 2 वाजेला, 3 वाजेला इथून जायचो गाईज, कारण हा जो एरिया आहे ना, अतिशय सुंदर आणि क्वाईट असा एरिया राहायचा. तर आम्ही इथंच येऊन बसायचो. हे बघा गाईज, किती सुंदर आहे. आज सिटी खूप शांत आहे गाईज, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त क्राऊड इथं दिसणार नाही. Oh my goodness, oh my goodness, खूप क्लिअर वेदर आहे गाईज. वा, हा समोर कसिनो बघू शकता तुम्ही. तुम्ही समोर बसल्यानंतर इथून पण या व्ह्यूचा नजारा घेऊ शकता कसिनोमधून. तर मंडळी, आपण सिडनीचे असेच अतिशय सुंदर सुंदर व्हिडिओज बनवणार आहोत आणि तुम्हाला जर का आमच्या व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मेक शुअर की कमेंट करायलाही विसरू नका, कारण तुमचे कमेंट्स, लाईक्स आणि शेअर्स आम्हाला खूप मोटिवेट करतात आणि तुम्हाला सिडनीचे आता नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. तर मंडळी, आपण आता जिथं बसलेलो आहोत ना, हा सिडनीचा सगळ्यात मोठा बिझनेस पॉईंट आहे. इथून कमीत कमी लाखो करोडो रुपयाचा बिझनेस एका रात्रीतून होत असतो, कारण आपल्या मागे जो कसिनो तुम्ही पाहिला ना आता गाईज, हा कसिनो, या कसिनोमधून कमीत कमी करोडो रुपयाचा व्यवहार एका रात्रीत होत असतो. म्हणजे हे लोक गॅम्बलिंगचे खूप शौकीन आहेत. तर आपण आता पिरामा रोडला आहोत आणि मी राहायला एक्झॅक्ट याच्या पाठीमागे पेअरमॉन्ट रोडला.
तर गाईज, तुम्हाला सिडनीच्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून मी पण मोटिवेट होईल आणि मी पण अशाच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.